नमस्कार, आज आपण पाहणार आहोत korigad. Korigad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3050 फूट उंच आहे. गडाला चहूबाजूंनी तटबंदी आहे. दक्षिणेकडे बुरुजांची चिलखती तटबंदी आहे. कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोणा, तोरणा, मुळशीचा जलाशय असा बराच मोठा प्रदेश या गडावरून दिसतो. 11 मार्च इसवी सन 1818 रोजी कर्नल पाथरने या किल्ल्यावर चढाई केली. 3 दिवस लढून यश येईना. शेवटी गडाच्या दारू कोठारावर तोफेचा गोळा पडला. प्रचंड स्फोटाने गडावर आगीचे साम्राज्य पसरले. नष्ट झालेल्या दारू कोठारामुळे व गडावरील प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली. korigad किल्ल्यावर पाहण्यासारखी ठिकाणे. पायऱ्या आणि गणेश दरवाजा. पेठ शहापूरच्या वाटेने वर येताना पायवाटा संपल्यावर पायऱ्या सुरू होतात. पायऱ्या चढताना उजव्या बाजूला 2 खांबावर तोललेली एक गुहा आहे. गुहेच्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती कोरली आहे आणि तेथे छोटे मंदिर बांधले आहे. पुढे पायऱ्या चढून गेल्यावर उजव्या बाजूला एक कातळावर कोरलेले पाण्याचे टाके आहे. टाके पाहिल्यावर पुढे गेल्यावर डाव्या बाजूला एक गुहा दिसते. या गुहेच्या समोर खालच्या बाजूला एक पाण्याचे टाके आहे. गुहा आणि टाके पाहिल्यानंतर पुढे गेल्यावर आपण किल्ल्याच्या गणेश दरवाजाजवळ पोहोचतो. हा पूर्वाभिमुख गोमुख दरवाजा 4 बुरुजांनी संरक्षित आहे. प्रवेशद्वारातून किल्ल्यावर प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवडे आहेत. देवड्यांच्या पुढे वाट काटकोनात वळते आणि येथे असलेला किल्ल्याचा दुसरा दरवाजा आज उद्ध्वस्त झालेला आहे. गडमाथा आणि तटबंदी. किल्ल्यात प्रवेश केल्यावर भले मोठे पठार दिसते. गडमाथा दक्षिणोत्तर पसरलेला आहे. या गडाला साधारण 1.5 किलोमीटर लांबीची तटबंदी आहे. तटबंदीवरून संपूर्ण गडाला फेरी मारता येते. तटबंदीत जागोजागी जंग्या आणि बुरुज आहेत. महादेव मंदिर आणि इतर ठिकाणे. गणेश दरवाजातून वर आल्यावर समोरच महादेवाचे मंदिर दिसते. या मंदिराच्या अंगणात 4 ओतीव तोफा ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या मागे 2 तलाव आहेत. तलावांजवळ वाड्यांचे अवशेष आढळतात. फांजीवरून उत्तर टोकाच्या बुरुजाकडे चालत जावे. उत्तर टोकावरील या बुरुजावर झेंडा लावलेला आहे आणि या बुरुजावरून दूरवरचा प्रदेश आणि पेठ शिवापूर गावातून येणारी वाट दिसते. हनुमान मंदिर आणि लक्ष्मी तोफ. उत्तर बुरुजावरून महादेव मंदिरापाशी परत येऊन दक्षिणेकडे पुढे गेल्यावर हनुमान मंदिर आहे.
या मंदिराच्या मागे कातळात कोरलेला छोटा तलाव आहे. या तलावाच्या बाजूने तटबंदी लगत पुढे दक्षिणेकडे गेल्यावर एका चौथऱ्यावर उभारलेली लक्ष्मी तोफ पाहायला मिळते. कोराई देवी मंदिर. या तोफेच्या पुढे गडाची अधिष्ठात्री देवता कोराई देवीचे मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. कोराई देवीच्या मूर्तीची उंची साधारणतः 4 फूट आहे. मंदिरासमोरच एक दीपमाळ आहे. त्याच्या बाजूला महिषासूर मर्दिनीची मूर्ती असलेला दगड कोरलेला आहे. दुसरा दरवाजा आणि वाट. गडाचा दुसरा दरवाजा कोराई देवी मंदिराच्या खाली असलेल्या दोन बुरुजांमध्ये आहे. आंबेवणे गावातून येणारी वाट या दरवाजातून येते. हे प्रवेशद्वार पाहून गणेश मंदिराकडे चालत निघाल्यावर वाटेत एक तोफ आहे. जागोजागी उद्ध्वस्त वाड्यांचे अवशेष आहेत. गड फेरी आणि दृश्ये. गणेश दरवाजापाशी आल्यावर आपली गड फेरी पूर्ण होते. संपूर्ण गड पाहण्यासाठी 1 तास लागतो. कोरीगडावरून समोरच नागफणीचे टोक, तुंगगडाचा, तिकोणा किल्ल्याचा असा सर्व परिसर नजरेस पडतो. गडावर जायचे दोन मार्ग आहेत. उगवतीकडची राजवाट सोपी आहे, तर आंबवण्याकडची वाट अवघड आहे. पूर्वेच्या वाटेने जायला घळीतून जावे लागते. अर्ध्या वाटेवर एक दुघई गुहा व श्री गणेशाची मूर्ती आहे. थोडे वर चढाई केल्यास प्रवेशद्वाराला नवीन लाकडी दरवाजा आहे. गणेश दरवाजातून आत गेल्यावर दोन तोफा दिसतात. लोणावळ्यापासून 25 किलोमीटरवर शहापूरला खाजगी वाहनाने जाता येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.